बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. श्रावण महिन्यात केले जाते विविध ग्रंथांचे वाचन पूजन. सालाबादप्रमाणे श्रावण निमित्ताने शहापूर तालुक्यातील प्रत्येक गावात पारायण, शिवलीला, अमृत ग्रंथांचे, हरिविजय, श्री कृष्ण कथासार, रामायण अशा अनेक ग्रंथांचे वाचन व पूजन केले जाते व श्रावण समाप्तीला भंडाऱ्याचे प्रसादाचे आयोजन केले जाते. यावेळी शहापूर गोणेनगर येथील विजय गोणे यांच्या घरातील शिवलीला अमृत ग्रंथांचे वाचन करताना मित्र तसेच ज्येष्ठ पत्रकार वामन केदार व समवेत कुटुंबातील मंडळी, गोणेनगर परिसरातील सर्व भाविक भक्त उपस्थित होते. सालाबादप्रमाणे याही वर्षी त्यांच्या कुटुंबाने शिवलीला अमृत ग्रंथाचे वाचन उत्साहाने केले.